सगळ्यांना हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आकर्षक दिसण्यासाठी आपली राहणीमान, बोलणं या गोष्टी महत्त्वाच्या आहेतच आहेत, पण त्यासोबत आपला चेहरा, आपले केस, आपले ओठ, आपले डोळे या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या गोष्टींना आपण आकर्षक कसं बनवावं, तर आजचा हा व्हिडिओ आहे. ह्या खूप साध्या सिंपल अशा टिप्स आहेत ज्या मी आज तुमच्यासाठी घेऊन आले. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. जेव्हा तुम्ही फेस धुतात तेव्हा तुमचं फेस हे जास्त गार पाण्याने किंवा गरम पाण्याने धुवू नका. जर तुमचं फेस तुम्ही जास्त गार पाण्याने धुता आहात तर तुमची स्किन ही खूप कोरडी होऊ शकते. त्यासाठी मीडियम पाण्याने तुम्ही तुमचा चेहरा हा धुवू शकता. त्यानंतर गरम पाण्याने चेहरा का धुवायचा नाही, कारण जास्त गरम पाण्याने जर चेहरा तुम्ही वॉश केला तर तुमच्या चेहऱ्यावरचा हा ग्लो सगळा नाहीसा होईल. त्यासाठी चेहरा धुताना अगदी मीडियम पाण्याने तुम्ही चेहरा धुवू शकता. जेव्हा तुम्ही मेकअप केला आहे तर तुम्ही डायरेक्टली फेस वॉश किंवा चेहरा धुवून मेकअप तुमचा काढू नका. तर त्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, फक्त साधा सिंपल असा कॉटन असतो, तो प्रत्येकाच्या घरात असतो. कॉटनने पहिले तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही छान कोकोनट ऑइल तो कॉटनमध्ये बुडवून तुमच्या डोळ्यांचा मेकअप, चेहऱ्याचा मेकअप काढून मग तुम्ही फेस वॉश करू शकता. जेव्हा तुम्ही डायरेक्टली फेस वॉश किंवा पाण्याने चेहरा धुतात तेव्हा तुमचा मेकअप हा पुरेसा निघत नाही. त्यासाठी तुम्हाला छान कॉटनने तुमचा मेकअप साफ करून घ्यायचा आहे, त्यानंतर मग तुम्हाला फेस वॉश करायचा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे जेव्हा तुम्ही फेस वॉश करत असता, चेहरा धुवत असता, त्याआधी तुम्हाला तुमच्या हातांचा पहिले छान हँडवॉश करायचा आहे, त्यानंतर मग तुम्हाला तुमचा फेस वॉश करायचा आहे. कारण आपल्या हाताला न कळत खूप असे जंतू, धूळ, माती चिपकलेली असते, ती आपल्याला दिसत नाही, पण आपल्या हाताला न कळत अशी खूप माती असते. त्यासाठी तुम्हाला मस्त पहिले हात हँडवॉश करायचे आहेत, त्यानंतर मग तुम्हाला फेस वॉश करून घ्यायचा आहे, कारण याच्यामुळे तुमच्या चेहऱ्याला पिंपल्स होऊ शकतात. त्याच्यासाठी ही काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चेहरा धुतात तेव्हा तुम्हाला एकदम हलक्या हाताने तुमचं फेस टॅप टॅप करून पुसायचं आहे. तुम्ही जर खूप खरडून तुमचं फेस पुसून घेतलं तर तुमच्या चेहऱ्यावर ग्लो दिसत नाही आणि तुमची स्किन अशी खूप रुखी दिसते. त्यासाठी तुम्हाला हलक्या हाताने तुमचा चेहरा हा पुसून घ्यायचा आहे आणि याचा ग्लो तुम्हाला दिसणारच आहे. आणि काळजी घ्या की जेव्हा तुम्ही चेहरा धुतात तेव्हा पूर्ण चेहरा हा तुम्हाला पुसायचा नाही आहे, हलकासा तुमचा चेहरा हा ओला असू द्या, त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर एक नॅचरली ग्लो येतो. खूप लोकांचा गैरसमज आहे की फेस वॉश केला किंवा चेहरा धुतला तर लगेचच आपण आपल्या चेहऱ्याला सनस्क्रीन लावायला हवी किंवा मॉइश्चरायझर लावायला हवं, तर मुळात असं अजिबात नाही आहे. या गोष्टी तर गरजेच्या आहेत आपल्या स्किनसाठी, पण त्या लावायच्या केव्हा, जेव्हा तुम्ही तुमचं फेस वॉश केला आहे त्यानंतर तुम्हाला 20 ते 25 मिनटं तुमच्या स्किनला द्यायचे आहेत, म्हणजेच की ती रिलॅक्स होते आणि तुमच्या पोर्सला पण टाईम भेटतो रिलॅक्स व्हायला.
जर तुम्ही डायरेक्टलीच तुमचं फेस वॉश करून तुम्ही सनस्क्रीन किंवा मॉइश्चरायझर लावलं तर तुमच्या स्किनला असं समजा की श्वास घ्यायला खूप त्रास होतो. त्यासाठी तुम्ही 20 ते 25 मिनटं वेट करून मग तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. तुमचा चेहरा खूप टॅन झाला असेल किंवा खूप काळवंडला असेल तर त्यासाठी हा घरगुती उपाय आहे. तुम्ही एक टोमॅटो घेऊ शकता, त्याला मधून कट करा आणि त्याच्यावर शुगर मिक्स करा आणि जी बारीकमध्ये शुगर येते ती शुगर तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हलकंसं स्क्रबिंग करायचं आहे. स्क्रबिंग सगळ्यांना जमत असेल. टॅन झालेली स्किन आहे ती नक्कीच दूर होईल आणि तुमचा चेहरा हा खूप ग्लोईंग होईल. जर तुमच्या चेहऱ्यावर खूप पिंपल्स असतील किंवा डार्क स्पॉट झाले असतील, ते जात नसतील तर तुम्हाला करायचं काय आहे, नीमचे पानं घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये गुलाबजल मिक्स करायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवून तुमच्या चेहऱ्याला लावायची आहे. तुम्हाला 8 ते 10 दिवसात त्याचा फरक बघायला मिळणार आहे. तुम्हाला जर तुमच्या चेहऱ्यावर ग्लो पाहिजे असेल तर तुम्हाला करायचं काय आहे, तुम्हाला ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये गुलाबजल मिक्स करून तुमच्या चेहऱ्याला लावायचं आहे. तुम्हाला लगेचच तुमच्या चेहऱ्यावर ग्लो दिसणार आहे. अजून एक टिप आहे ती म्हणजेच की जर तुमचे डार्क स्पॉट असतील, चेहऱ्यावर ग्लो नसेल तर तुम्हाला कॉफी पावडर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲलोवेरा जेल मिक्स करून चेहऱ्यावर हा फेस पॅक लावायचा आहे. 20 मिनिटांनी तुम्ही हा वॉश करा, त्यानंतर तुमचे डार्क स्पॉट देखील कमी होतील आणि तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच ग्लो येईल. ज्यांच्या आयब्रो खूप विरळ आहेत त्यांनी बदामाचं तेल किंवा कोकोनट ऑइल झोपताना तुम्हाला आयब्रोला लावायचं आहे आणि 2 मिनटं मसाज करून सकाळी तुम्हाला वॉश करायचं आहे. काही दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट बघायला मिळणार आहे. ज्यांचे ओठ चमकत नाही किंवा खूप ब्लॅक झालेत त्यांनी काय करायचं, झोपताना तूप लावायचं आहे, त्याची 2 मिनटं मॉलिश करून सकाळी तुम्हाला वॉश करायचे आहे. जर तुमच्याजवळ तूप नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुलाब जल किंवा गुलाबाच्या पाकळ्या असतील त्याची पेस्ट बनवून तुम्हाला तुमच्या ओटावर लावायचे आहे किंवा तुम्हाला खूप छान छान असे लिप मास्क मिळतात ते लावायचे आहेत आणि तुम्हाला याचा काही दिवसातच फरक दिसणार आहे. तर या होत्या आजच्या माझ्या काही टिप्स. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की मनापासून आवडला असेल. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.